नमस्कार, मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आज पहिलीच व्हिडिओ आणि मी आज बनवणार आहे मिसळ, जी 3 शिट्यातच लवकर होते. घरगुती मिसळ, झटपट मिसळ. तर आपण बघूया काय काय लागणारं साहित्य. जशी आपली मटकी असेल तसं आपण घेऊया. पहिला आपण कांदा घेऊया, बारीक चिरूया, त्याच्यानंतर टोमॅटो घेऊया, लसूण आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर आता आपण टाकूया तेल. तेल थोडं राई, थोडं जिरं आणि त्यानंतर आपण टाकूया बारीक कटलेला कांदा. मला नको जास्त. त्यातच आता आपण टाकूया लसूण टेचून, थोडं लसूण. जे लसणाचा फ्लेवर असतो ते खूपच सुंदर असतो आणि टेस्टी पण लागतो. ते थोडंसं वाटलं आपल्याला शिजलं आहे तर थोडंसं त्याच्यात हळद, धना पावडर, गरम मसाला आणि 2 चम्मच मसाला अशा प्रकारे आपण टाकायचं. जशी ज्याची मिसळ असेल तसंच त्याने टाकावं. किती मसाला टाकावं प्रत्येकाच्या अंदाजानुसार. आणि आता टाकूया आपण टोमॅटो बारीक चिरलेला. त्यातच आता आपण मटकी टाकणार आहोत, जी आपण रात्रीचा ठेवलेली. खूप प्रकारे मोड आलेले आहे, बघू शकता तुम्ही. हा सर्व याच्यातून असं हे करून हवा, जेणेकरून आपली मटकी पूर्ण पाण्यात जाईल. अशा प्रकारे आपण पाणी टाकूया. बघू शकता मटकी पूर्ण पाण्यात गेलेली आहे.
तर आता आपण टाकूया त्याच्यात बटाटा, ज्यात मिसळमध्ये खूपच सुंदर होतं. मी मोठा मोठा कापलेला आहे, ज्याच्यानंतर मी साल काढून त्यांना सर्व करणार आहे. अशा प्रकारे मी एकच बटाटा टाकला आहे. त्यानंतर मी त्याच्यात टाकलेलं आहे लागणारा मीठ, आपल्या चवीनुसार टाकायचं. आणि आता टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. अशा प्रकारे ही आपली मिसळची झालेली आहे पूर्ण. आणि आता आपण लावूया कुकर, ज्याच्यात आपल्याला घ्यायच्या आहेत 3 शिट्या. फक्त 3 शिट्यातच आपली मिसळ रेडी. तर आता आपण सर्व करूया. जवळ या ताई. आणि अशा प्रकारे आपली मिसळ झालेली आहे, झटपट रेडी, फक्त 5 मिनिटात. ताई, तुमची मिसळ झालेली आहे.
आली वहिनी मी.
या या.
वा वहिनी, काय मिसळ बनवली तुम्ही.
Thank you.
Welcome.